मित्रांनो, फिटनेससाठी अनेक लोक दिवस रात्र जिममध्ये जाऊन वर्कआउट करून मेहनत करतात. कधीकधी त्यांची एवढी मेहनत करूनसुद्धा त्यांच्या तब्येतीमध्ये किंवा फिटनेसमध्ये काही फरक पडत नाही. पण या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की तुम्हालासुद्धा कळेल की खरोखरच ग्रामीण भागातील असणारी ही महिला वयस्कर एकशे पाच वर्षाची असल्याचं सांगितलं जात आहे. ही महिला ज्या पद्धतीनं पाण्यामध्ये पोहते ते पाहिलं की तुम्हाला कळेल खरोखरच जिममध्ये जाऊन फक्त फिटनेस असून चालत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष जमिनीवरती तुम्ही कसं राहता, कसं वागता आणि कोणत्या वातावरणात राहता त्यावरती तुमचा फिटनेस अवलंबून असतो. तसंच या माऊलीने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण ही माऊली प्रथम उतरते पाण्यामध्ये, कमरे एवढ्या पाण्यामध्ये गेल्यानंतर ती पुढे जाते आणि एवढ्यातच ती पोहण्यास सुरुवात करते. ती माऊली या पाण्यामध्ये पोहतानासुद्धा पाहायला भेटते. पुढे गेल्यानंतर ती पुन्हा उभी राहते. त्यानंतर पुन्हा ज्या पद्धतीनं रिव्हर्समध्ये म्हणजेच उलट्या पद्धतीनं आपण पोहतो त्याच पद्धतीनं ही माऊली पोहताना पाहायला भेटते. एकशे पाच वर्षाची असणारी ही माऊली एवढा तिच्याकडे स्टॅमिना आला कुठून आणि एवढा तिचा फिटनेस चांगला कसा, असा अनेकांना प्रश्न निर्माण होतो. तर या माऊलीचा व्हिडिओ तुम्हाला पाहिल्यावर तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.